मिरजेत ख्रिश्चन समुदायामधील विविध मान्यवरांचा जाहीर प्रवेश व मेळावा संपन्न. SANGLI जिल्ह्यातील ख्रिश्चन समुदायाचा भाजपमध्ये भव्य जाहीर प्रवेश. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप पक्षाकडून SANGLI जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मोर्चेबांधणी सुरू केली आहे. या अनुषंगाने भाजप अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश प्रमुख राहुल बजाज, प्रदेश उपाध्यक्ष पॉल करेरा यांच्या नेतृत्वाखाली ख्रिश्चन समुदायातील विविध मान्यवरांनी भाजप पक्षात जाहीर प्रवेश केलेला आहे. मिरज, SANGLI, जत, आटपाडी, कवठे महांकाळ, आष्टा, वाळवा या तालुक्यातील चौदा पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आलेली असून त्यांना आज मिरर मिरज पटवर्धन हॉल येथे जा आयोजित जाहीर प्रवेश आणि मेळाव्यात पदनियुक्ती पत्र देण्यात आले. यावेळी भाजप प्रदेश संघटन मंत्री मकरंद देशपांडे, युवा नेते सुशांत खाडे, मिरज विधानसभा मोहन वनखंडे, जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग, बाबासाहेब आळतेकर, अशरफ वानकर, महादेवअण्णा कोरे, गणेश माळी, विक्रम पाटील, जयगोंड कोरे यांच्यासह ख्रिश्चन समुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
मोदी साहेबांनी आपल्या कार्याला सुरुवात केली आणि मला त्याचाच परिणाम पॉल करा आपल्यासारखे कार्यकर्ते तयार झाले आणि आपल्या कार्यकर्ते आपल्या विचारातून आपल्या मागं असे सगळे शेकडो कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्याचा हा विचारामध्ये भारतीय जनता पार्टीच्या केलेल्या कार्याचा जन्म आता अलौकिक झालेल्या कार्यकर्त्यांमध्ये बदल दिसून येतोय. आणि खरं तर स्थानिक लेवलच्या इलेक्शन लढत असताना गणेश माळी साहेब आपण सात नंबरचा आणि आम्ही तीन नंबरमध्ये ज्यावेळेला या इलेक्शन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण वार्डाचे इलेक्शन लढत असतोय त्यावेळेला हा समुदाय तीन आणि सात मध्ये प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक सात हा मिरजमध्ये सगळ्यात जास्त आहे. त्याची आपल्याला जाणीव होते की आपण आता मला वाटतंय तीन असेल, सात असेल, लगत आपल्याला वीस प्रभाग असेल, त्या तिन्ही समाज प्रभाग.
भारतीय जनता पार्टीबद्दल अनेक गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने सातत्याने केला. हा प्रयत्न करत असताना सुद्धा निश्चितपणानं व्यासपीठावर असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांना, सर्व समाजाला जोडून घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत होतो. या ठिकाणी पॉलच्या माध्यमातून काही ख्रिश्चन समाज आहेत, काही कार्यकर्ते ते जोडले गेले. आपल्या या मिरज विधानसभेचे आमदार आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काम करत असताना, मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना मिरज शहरातला दर्गा असो, मिरज शहरातले असलेले विविध चर्च आहेत, स्मशानभूमीचे प्रश्न आहेत, हे सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न केला. आणि हा प्रयत्न करत असताना जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक म्हणून काम करत होते, याही नगरसेवकांनी कोणत्याही भागामध्ये काम शिल्लक राहू नये या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. आणि त्यामुळं आज या ठिकाणी विशेष करून आनंदाचा क्षण आहे. बजाज साहेब या ठिकाणी आले, अशरफ भाई या ठिकाणी आले, पॉल हे सातत्याने समाजामध्ये काम करतायत, गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करतायत. समाजातही काही लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
Bureau report, S B N Marathi, Miraj.